नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आजचे राशी भविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आज मेष राशीसाठी आजचा दिवस त्रासदायक आहे. गृहकलह वाढण्याची शक्यता आहे. आज काही अशुभ घटना घडतील. कामाच्या ठिकाणी दुसऱ्यांवर राग करू नका. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा वायव्य आहे. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी रोजगारात वृद्धी होईल. जे काही ठरवाल ते कुणाला सांगू नका. व्यवहार करताना काळजी घ्यावी लागणार आहे. आजचा शुभ रंग केसरी आणि शुभ दिशा दक्षिण आहे. मिथुन राशी. आज मिथुन राशीसाठी आजचे दिनमान अनुकूल आहे. आज मोठे आर्थिक लाभ होणार आहे. व्यवसायात प्रगती होऊन मोठा आर्थिक फायदा होणार आहे. कामाच्या ठिकाणी बढती मिळणार आहे. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा वायव्य आहे. कर्क राशी. आज कर्क राशीसाठी आजचा दिवस धार्मिक कार्यासाठी चांगला आहे. कुटुंबातील वातावरण आनंददायी राहणार आहे. आज खर्च कमी करा. दूरवरचे प्रवास होतील. आजचा शुभ रंग हिरवा आणि शुभ दिशा उत्तर आहे. सिंह राशी. आज सिंह राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. दूरवर प्रवास होतील. शेअर मार्केट व्यापारात गुंतवणूक करण्यासाठी दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. आजचा शुभ रंग पोपटी आणि शुभ दिशा उत्तर आहे. कन्या राशी. आज कन्या राशीसाठी आजचा दिवस तणावात जाणार आहे. आर्थिक अडचणी येतील. प्रवास टाळा, अपघात होण्याची शक्यता आहे. तुमच्या पार्टनर सोबत वाद होण्याची शक्यता आहे. आजचा शुभ रंग लाल आणि शुभ दिशा उत्तर आहे. तुला राशी. आज तुला राशीसाठी आज आर्थिक लाभ होतील. बेरोजगारांना नोकरीचे योग आहे. आरोग्य चांगले राहील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा पूर्व आहे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. कौटुंबिक वातावरण खेळीमेळीचे राहील. वाणीवर ताबा ठेवण्यास लाभ होणार आहे. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ दिशा दक्षिण आहे. धनु राशी. आज धनु राशीसाठी आज आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. मित्रमैत्रिणींसोबत काळजीपूर्वक व्यवहार करावे लागणार आहे. कामाच्या ठिकाणी संयम बाळगावा लागणार आहे. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा पूर्व आहे. मकर राशी.
आज मकर राशीसाठी रोजगारात नव्या संधी मिळतील. उतावीळपणा करू नका. नोकरी व्यापारात भरभराट होईल. तब्येतीची काळजी घ्या. आजचा शुभ रंग जांभळा आणि शुभ दिशा पूर्व आहे. कुंभ राशी. आज कुंभ राशीसाठी आरोग्य चांगले राहील. व्यापारात फायदा होईल. जबाबदारी वाढणार आहे. रोजगारात नव्या संधी मिळतील. प्रेमप्रकरणातील अडथळे दूर होईल. आजचा शुभ रंग भगवा आणि शुभ दिशा पश्चिम आहे. मीन राशी. आज मीन राशीसाठी उत्पन्नात वाढ होण्याचा आज योग आहे. दिनमान चांगले राहणार आहे. आज दूरवर प्रवास होणार आहे. प्रवासातून आर्थिक लाभ मिळतील. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा पूर्व आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.